मनोज जरांगे पाटलांचा दुसऱ्या दिवसाचा दुपारचा मुक्काम हा तनपुरेवाडीमध्ये होता आणि त्यानंतर संध्याकाळी रात्री जे ज्या ठिकाणी थांबणार आहे ती बाराबाबळी हे गाव आहे अहमदनगरमधलं आणि इथे ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. खरं तर आम्ही आता अशा ठिकाणी आहोत जिथे मनोज जरांगे यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हे कुठलं गेस्ट हाऊस नाहीये, तर हे आहे एका मदरसामधलं एक जी रूम आहे जिथे खरं तर त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि आपल्यासोबत इथे काही मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांनी ही सगळी व्यवस्था केलेली आहे आणि इथे जे जे मैदान आहे जिथे त्यांची सभा होणार आहे आणि लोकांच्या जेवणाची व्यवस्था आहे ती सुद्धा मदरशांनी त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. आम्ही बघतोय की इतकं मोठं मैदान तुम्ही या सभेसाठी दिलेलं आहे आणि इथे त्यांची राहण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. काय नेमक्या भावना होत्या?
आम्हाला फक्त जरांगे पाटला हा मेसेज पाठवायचा होता हिंदू बंधुभावाचा. मराठा आंदोलनात मुस्लिम ही त्यांच्याबरोबर आहेत, त्यांच्या लहान लहान भावासारखे आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि आम्ही जो ही 150 एकर जागा, त्याच्यातून 55 एकर जागा ही आपल्या मदरशाची जागा आहे आणि बाकीची जी जागा उपलब्ध करून दिली दुसऱ्यांना सांगून ती उपलब्ध करून साफसफाई करून दिले. 50,000 लोकांचे फूड पॅकेट आणि पाणीचं वाटप सुद्धा हे मदरशातर्फे आम्ही करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना जे जेवणाचा आणि त्यांना पवित्र कुराण मराठीत जे आहे ट्रान्सलेशन, म्हणजे त्यांना इस्लाम धर्माची माहिती व्हावी त्यासाठी त्यांना पवित्र कुराण जो आहे, जो हिंदीमध्ये ट्रान्सलेट आहे ते आम्ही त्यांना देणार आहोत. आणि त्यांची मुस्लिम धर्मात जे आम्ही जो कोणी पाहुणा येतो त्याचा पाहुणचार करतो, तसा पाहुणचार त्यांना टोपी आणि शॉल घालून करणार आहोत. आणि त्यांना जे जेवण देणार आहोत त्यांना जेवणाचं सुद्धा आम्ही सांगितले, तर ते म्हणले का जे तुमच्या मुलांना जे केलंय मदरशातल्या तेच जेवण मी करणार आहे. त्यासाठी आज आमच्या जे रेसिपी आहे ही डाळ भात आहे आणि ते त्यांच्याबरोबर त्या मुलांबरोबर ते जेवण करणार आहेत.
तुम्ही जसं म्हणालात की आम्ही सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींना पाठिंबा देत आहोत. आम्ही बघितलं की मोठं आंदोलन उभं केलेलं आहे, लोकांचा सपोर्ट देत आहेत. तुम्ही म्हटलं हिंदू मुस्लिम ऐक्याचा तुम्ही एक प्रतीक दाखवत आहात. काय नेमक्या भावना होत्या, म्हणजे लोकांशी तुम्ही बोललात का? तुमच्या मुस्लिम बांधवांचा कसा प्रतिसाद होता या सगळ्या गोष्टींसाठी, ते कसे पुढे सरसावले या सगळ्यासाठी?
मुस्लिम धर्मियाचा याच्या पहिले सुद्धा साथ आहेच, पण आता जे आंदोलन आहे होत आहे जरांगे पाटलांचं ते एक स्वतःच्या धर्मासाठी नसून हे सगळ्यांना घेऊन चालले. ते म्हणले की याच्यानंतर मी मुस्लिम धर्माचा सुद्धा मुस्लिमसाठी आरक्षणासाठी भांडणार आहोत. आपल्यासाठी कोणीतरी भांडतोय शिवाजी महाराज नंतर महाराजांच्या बरोबर जसे मुस्लिम मावळे होते तसेच हे जरांगे पाटलांनी जो आंदोलन चालू केलं आहे आणि त्यांच्याबरोबर आज त्यांनी भगव्याबरोबर हिरवा झेंडा घेतला आहे आणि त्या दोघांनाही बरोबर घेतला आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जात आहे. त्यासाठी मुस्लिम बंधू हे स्वतः खुश आहे. मुस्लिम समाजात एक चांगलं वातावरण निर्माण झालं आहे का मुस्लिम धर्माबद्दल कोणीतरी विचार करतात, मुस्लिम मुलांसाठी कोणीतरी विचार करतात, त्यासाठी मुस्लिम स्वतः खुश असून त्यांना ते पाठिंबा देत आहेत.
आज संध्याकाळी जी सभा होईल, इथे रात्री सभा होईल, त्या सभेमध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का? तुम्ही स्वतः तिकडे असणार आहात का? ते सगळे विचार ऐकणार आहात का?
आम्ही 350 लोक आमचे जे आहे ना तिथं पाणी वाटप आणि जेवणाचं वाटप करण्यासाठी आहोत. आम्ही स्वतः तर तिथं आहेच, कारण आयोजक बरोबर आम्ही स्वतः काम करतोय. जे साफसफाई करण्यासाठी आमचे 350 लोक दिवस रात्र हे मुलं जे मुलं समिती नेमली आहे साफसफाईला, त्यांच्याबरोबर आमच्या मदरशाच्या मुलं सुद्धा काम करतात. त्याच्यामुळे आम्ही तर ऐकणारच आहोत का जे आहे ते.
जसं त्यांनी म्हटलं की आपण इथे जर बघितलं, त्यांनी पूर्ण तयारी सुद्धा केलेली आहे. श्रीफळ आहे, बुके आहेत आणि जसं त्यांनी सांगितलं की ती जे कुराण ते त्यांना देणार आहेत ते ट्रान्सलेटेड कुराण आहे आणि त्यांचा ज्या पद्धतीने सत्कार केला जातो मुस्लिम बांधवांकडनं त्या पद्धतीचा सत्कार असणार आहे. एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक दाखवण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. ही सगळी व्यवस्था सुद्धा यांनी रिक्वेस्ट सुद्धा केली आहे जरांगे पाटलांना की आज रात्री तुम्ही इथे मुक्काम करू शकता, इथे आराम करू शकता. अर्थात ही सगळी व्यवस्था इथनं करण्यात आलेली आहे आणि एका प्रकारे त्यांना आवाहन सुद्धा केलेलं आहे, त्यांना विनंती सुद्धा करण्यात आली की तुम्ही सुद्धा इथे यावं, इथे राहावं. जसं त्यांनी सांगितलं की ते कदाचित इथल्या मदरशाच्या मुलांसोबत जेवण सुद्धा करणार आहेत, त्यांच्यासोबत चर्चा सुद्धा करणार आहेत आणि एक प्रकारे हिंदू मुस्लिम ऐक्याचा हा सगळा हे एक प्रतीक आपण याला सगळ्यांना म्हणू शकतो. एकीकडे मंदिर मस्जिदचं राजकारण सुरू असताना मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात मात्र मुस्लिम आणि हिंदू ऐक्याचा आपल्याला संदेश दिलेला पाहायला मिळतोय. माझा सहकारी गोपाल हरणे आणि इशरा चिस्तीसह मी राहुल गायकवाड, मुंबई तक.